काय ग तनु कुठे गेली होती
पाया पडायला.
देवाच्या मेकअप कोणी केला लईच भारी ग नवरदेवाले भारी आहे.
हा. मम्मी
पाय पडून आले का
हम्म.
तिच्या पाया पडून आले आता म्हणता नाशिकला घेऊन चला आम्हाला गंगेवर म्हणून गाडी पुसून राहिलोय
हा का
नाही रे
लय
पा काल बी लग्न होतं आज बी आहे.
आवाज हा कोणाचं आहे आज
बाई
तनुन माझं हम्म.
आज पण आहे का आज कुठं लग्न लावणार आहे तुम्ही
गंगेवर
इथं गंग्यावर हम्म.
हा गंगेवर अरे बापरे.
गंगेवर काय ग तनु लईच मज्जाच मज्जा आहे तुमची
तनु नाही बायको आहे ती
हा
बायको आहे का बायकोचं नाव काय
हा तिचं नाव ना बायको आहे तिचं नाव तनु आहे.
आणि मग नाव घ्या
मी म्हण भा मी भाजीत पडली काडकी म्हण
म्हण
काय
भाजीत पडली काडकी मग?
भाजीत पडली का की
हा नाही म्हण विहिरीत पडली काडकी
पेरीत पडली का की
तनू माझी लाडकी
तनु माझी लाडकी
तू पण घे ग तू पण घे आता तू कोणतं घेती सांग आता सोपं सांग एखादं
आता तू एक घे तू कोणती
घे पटकन नाव घे
अं,
माऊलीचं नाव घेते तुमचं नाव राखून
मा- अरे वा
मान राख
नाशिकला निघाले का
हा
हा मंदिर मध्ये मम्माने
साडी कोण नेसवली
अरे टोपी कुठे गेली तुझा फेटा कुठे गेला
टोपी नाही राहत
काढून टाकीत होतो
हा
टोप- टोपी नाही राहत तर ठेवीत नाही काढूनच टाकीत नाही बाप्पा
ठेवीत नाही.
काढून टाकी तो
हा मग नाही का असंच आणि तुझी ओढणी तुझी ओढणी कुठे गेली
काढून टाकीत नाही टोपी नाही राहत नाही हा हा?
ती भाड्याने आणली होती पार्लर वाले देऊन टाकली
नाही राहत.
परत देऊन टाकले आहे ना मंडळात ठेवलं
परत देऊन टाकली
अरे पण ते हारच घातलाय तू अजून
नाही हार तिचा स्वतःचा आहे ना हार स्वतःचा आहे तिचा.
मंगळसूत्र कधी टाकणार आहे तू
ते अठरा वर्षाचं झाल्यावर हा एकवीस वर्षाचा झाला का
नवरदेवाला तो ड्रेस आहे वाटतं नवरदेवाला नाही दुसरा.
हा.
तेव्हा मंगळसूत्र टाकायचं तसं नाही तू एकवीस आहे का हा, आता फक्त हे लावून द्यायचं काय म्हणतात त्याला बो बोल लावून दिला मग तुम्ही नवरा बायको
नाही तनुला एकवीस आहे हिला एकवीस मला बावीस
मग बाय
व्हा. मोठे झाले का मग नांदायला नंतर पाठवायची
मग आता
तनुला मारायचं नाही ना पाय हा तुझ्या बायकोला मारायचं नाही ना तू नाही तर मग पाय नाही तर जायची पळून ती बर का
नाही त्यांना बायको आणणार ना नाही नाही बाळणार
घराजवळ आहे एकतर
एकटाय ना बायका भेटते नाही बरं आता
तनु घरी पडून दिली तर मी जाईल ना घरी पडून
तिच्या मागच जाईल रोज जातो तिच्या मागा
तिच्या मागच जाईल
तिच्या मागे जाशील का तिला
मग
हम्म हम्म.
आणायला आणि ती राग राग निघून गेली
मग तिथंच राहील म्हणा तिच्या संग
त्याला उचकला का ती बी त्याच्या मागे हिला उचकला का तो त्याच्या
आई बरोबर येते हा ये घरी येते ना हा?
येते कसं काय कसं काय
येते
सायकल बसून
सायकल बसून आणतोय त्याच्या
तिला मा माझ्याशी भेटायला येते मग
मला भेटायला येते ए
तुला भेटायला
हम्म
बाबू.
काय ग बोल ना टमा टमा
तुला मारल्यावर तू निघून जाशील का घरी
नाही
परत येणारच नाही याच्या का ना त्या बाई नाही म्हणती तू जर मारलं
अग
नाही येते.
हा ये कस काय
ये- हा चहा पिताना येते ना
हा सकाळी चहा पित होता मग आली ना त्याला घ्यायला त्याच्यामुळे.
चहा प्याता ना हा
आली होती
बरं आता नाशिकला जा लवकर या हा?
हा हा.
चला
आणि जा आता.
जा जा पटकन.
इकडं ए पहिले ते कपडे बदला असे कुठे जाते हा चला कपडे बदलून येऊ आपण मेकअप उतराव घरचा कपडे घाला आणि मग जाऊ चला
मेकअप उतरा मेकअप मेकअप चिखल पाण्या पद्धती घालून नाही कपडे.
सगळे कपडे घालून होतील ते. चला ए.